तांत्रिक कारणामुळे नवी मुंबई महापौर पदाची निवडणूक थांबवली, तर उपमहापौरपदी राष्ट्रवादीचे अशोक गावडे यांची निवड. ठाणे मुंबईतील रिक्षांचा सीमावाद आज संपण्याची शक्यता. माजी आमदार संजय केळकर यांच्याकडून सीमोल्लंघनाची हाक. नागपुरात संतप्त जमावाच्या मारहाणीत ट्रक चालकाचा मृत्यू. चालकानं चौघांना चिरडल्यानं नागरिकांचा संताप अनावर. आम्ही फक्त रामाला मानतो, जेठमलानी काय म्हणतात त्यांच्याशी देणं घेणं नाही, प्रकाश जावडेकर यांचं स्पष्टीकरण. आता batmya विस्तारानं. निवडणूक अधिकाऱ्यांनी नवी मुंबई महापालिकेच्या महापौर पदाची निवडणूक थांबवली आहे. महापौर पदासाठी रिंगणात असलेल्या चारही उमेदवारांनी जात पडताळणी प्रमाणपत्र सादर न केल्यानं ही निवडणूक थांबवण्यात आली आहे. प्रमाणपत्र सादर न करणाऱ्यांमध्ये विद्यमान महापौर सागर नाईक यांचा सुद्धा समावेश आहे. दरम्यान उपमहापौरपदी राष्ट्रवादीचे अशोक गावडे यांची निवड झाली आहे. गावडे यांनी शिवसेनेच्या सुरेखा पाटील यांचा पराभव केला आहे. ठाणे आणि मुलुंडमधील रिक्षांमध्ये असलेला सीमावाद आज खऱ्या अर्थानं संपण्याची शक्यता आहे, कारण माजी आमदार आणि भारतीय जनता प्रवासी संघटनेचे अध्यक्ष संजय केळकर यांनी आज सीमोल्लंघनाची हाक दिली आहे. संजय केळकर आज ठाण्याहून शंभर रिक्षा घेऊन मुलुंडमध्ये प्रवेश करणार आहेत. नागपुरात ट्रकनं चौघांना चिरडल्यानंतर संतप्त जमावाने चालकाला जबर मारहाण केली आणि त्यामध्ये ट्रक चालक विनायक शेंद्रे यांचा मृत्यू झाला. नागपुरात काल संध्याकाळी साडेपाचच्या सुमारास बुटीबोरी भागामध्ये भरधाव वेगानं येणाऱ्या ट्रकनं चौघांना चिरडलं आणि यामध्ये एका विद्यार्थ्याचा मृत्यू झाला होता. त्यानंतर राग अनावर झालेल्या जमावाने चालकाला मारहाण केली, यामध्ये ट्रक चालक ठार झाला. भाजप नेते राम जेठमलानी यांनी प्रभू राम यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्यानंतर पक्षातर्फे सारवासारव केली जाते. आम्ही फक्त रामाला मानतो, राम जेठमलानी काय म्हणतात याच्याशी आम्हाला काहीही देणं घेणं नाही, असं भाजपचे नेते प्रकाश जावडेकर यांनी स्पष्ट केलं आहे.